नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विविध कॉन्ट्रॅक्ट दारची देयके थकल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदीवशीय धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य सरकारकडे नांदेड जिल्ह्यातील विविध शासकीय विभागातील कॉन्ट्रॅक्टदारची बिले अडकल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून यावेळी सरकार विरुद्ध घोषणाबाजी करत लवकरात लवकर बिले अदा करण्याची मागणी कॉन्ट्रॅक्ट संघटनेच्या वतीने करण्यात आले असून जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे मंत्रालयावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी महाराष्ट्र राज्य सरकारला दिला आहे व उस्मानाबादची पुनरावृत्ती नांदेडमध्ये होऊ नये याची देखील दक्षता राज्य सरकारने घ्यावी, कारण एकीकडे राज्य सरकारने आमच्याकडून कामे करून घेऊन हे सरकार परत एकदा निवडून आले आहे, तरी देखील आमची बिले अदा करण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे आम्हाला देखील आत्महत्या करण्याची वेळ राज्य सरकारने आणू नये अशी देखील विनंती राज्य सरकारकडे आंदोलकांनी केली आहे.
विभागातील जलजीवन मिशन योजनेचे कमीत कमी 12,000 कोटीच्या वर बिले थकलेली आहेत आणि एका नांदेड जिल्ह्यातील 150 कोटीचे प्रलंबित बिले थकलेली आहेत. आणि या राज्यामध्ये जलजीवन मिशनची योजनेचे एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं होऊनसुद्धा शासनाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. झोपलेल्या माणसाला उठवता येते, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही, अशी अवस्था झालेली आहे. परवा सांगली जिल्ह्यातील आमचे कंत्राटदार बंधू 150 कोटीचे हर्षद पाटील 1.5 कोटीचं बिल थकल्यामुळे मनस्ताप होऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी मनस्थिती झालेली आहे की आम्ही आत्महत्या करावी का? आणि जर हे शासनाने जर आमची गंभीर दखल घेऊन जर बिले होत नसतील तर आम्ही येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मंत्रालयासमोर किंवा आझाद मैदानावर सामूहिक आत्महत्या करण्याची परवानगी शासनाला मागण्याची आमची तयारी चालू आहे. तर शासनाने आमची गंभीर दखल घेऊन आमचे प्रलंबित देयके तात्काळ देण्यात यावी.
संपूर्ण महाराष्ट्रातून Builder Association of India Nanded Centre, पाणी पुरवठा संघटना आणि बाकीच्या संस्थेनं आज एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. धरणे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की ठेकेदाराचे गेल्या 6 महिन्यापासून कुठल्याही प्रकारचं पेमेंट नाही, त्याच्यामुळं बाजारामध्ये ठेकेदाराची पत कमी होत आहे. ठेकेदाराचे बँकेचे हप्ते भरायचे आहेत, त्याचं एक टेन्शन आहे. अनेक ठेकेदारांनी आता आत्महत्या केलेल्या आहेत. शेतकऱ्यानंतर आता ठेकेदाराचीच आत्महत्या करण्याची पाळी येईल की काय अशी परिस्थिती आहे. शासनानं त्यांच्याकडे जे पैसे होते त्याच्यापेक्षा 100 पट अधिक कामं काढून आमची फसवणूक केलेली आहे. लोकांच्या आमच्या डोळ्यामध्ये धूळफेक केलेली आहे, कामं करून घेतलेली आहेत आणि निवडणूक जिंकलेली आहे. पण कामं करून निवडणूक जिंकली, परंतु आमचे पैसे देण्यासाठी मात्र यांच्याकडं आता पैसे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. लाडकी बहिणीसाठी अनेक योजना, फुकटच्या योजना यांनी राबवल्यामुळं जे काम करणारे आहेत त्यांना पैसे नाहीत व जे काम न करणारे आहेत त्यांना हे पैसे देते. उलटं सरकार आहे हे, त्याच्यामुळं आम्ही त्यांचा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि एक दिवसाचं हे आंदोलन आहे, एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे, ही नांदी आहे पुढच्या आंदोलनाची. महाराष्ट्रातून जर ठेकेदार जर उठला तर या ठिकाणी या शासनाचं काही खरं राहणार नाही अशी आमची खात्री आहे. ठेकेदाराला सांभाळा, ठेकेदाराला वाचवा, ठेकेदाराच्या आत्महत्या होऊ देऊ नका, ही आमची कळकळीची विनंती आहे.
शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या त्याप्रमाणे गुत्तेदाराच्या आत्महत्या करायची गुत्तेदारावर वेळ शासनानं आणू नये, कारण 1 लाख करोडच्या वर महाराष्ट्रामध्ये थकीत झालेलं आहे. ताटामध्ये जसं लोणचं वाटतात तसं 4,000 कोटी शासनाने जे डिक्लेअर केलं ही तुटपुंजी रक्कम काहीच होणार नाही. पाणी पुरवठ्याचे, बेकार अभियंत्याचे, मजूर संस्थाचे व गुत्तेदार संघटनाचे हे पैसे जे थकलेले आहे हे तात्काळ शासनाने द्यावेत व आमच्यावर आता तर रस्त्यावर आम्ही आलेले आहोत आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये फार मोठं योगदान ह्या कॉन्ट्रॅक्टर संघटनेचं आहे का ह्या उद्योगाचं आहे बिल्डरचं, तर तीही जे आमचं योगदान आहे ते योगदान लक्षात घेता शासनानं आम्हाला जे रस्त्यावर आणलेले आहे ते आत्महत्याची आता बरेच गुत्तेदार आत्महत्या करायलेत. अगोदर शेतकऱ्यामध्ये होते, गुत्तेदारामध्ये फैललं आहे, तरी सर्व गुत्तेदाराला ही वेळ शासनानं आणू नये अशी आमची शासनाला कळकळीची विनंती.
महाराष्ट्राच्या 35 जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी 19 ऑगस्टला महाराष्ट्राचा शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज प्रत्येक जिल्हाधिकारीसमोर धरणे देण्याचे आंदोलन केले होते. त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले. मागील एक वर्षापासून आम्ही ते केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत. शासन काही मनावर घेत नाही आणि त्याच्यात पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचे आंदोलन केले. यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर्याने घेतले नाही कामं, बिलं पैसे देण्यासाठी, तर आम्ही आझाद मैदान मंत्रालयात इथे उपोषण करायचं ठरवले आहे. या संघात आज आमच्यासोबत पाणी पुरवठा संघटना, बिल्डर असोसिएशन, मजूर सहकारी संस्था, सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत. महाराष्ट्रात एकूण 88,000 कोटी देयक देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मीटिंगमध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही, फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही. या विषयावर पाणी पुरवठाचे 1-1.5 वर्षापासून बिलं पेंडिंग आहे, एक रुपयाही नाही, कामही बंद आहेत. PWDचे बी कामं बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील जलजीवनचे काय सिरियस घेणं झाले, कोणी विचारले तर एक रुपया बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात. अजितदादा काय पवार म्हणतात तुम्ही बिलाची यादी द्या. आम्हाला हे म्हणायचे की तुमच्याकडलेच जे आकडे आहेत, आम्ही जे आज दाखवायले तुमच्याकडलेच आकडे आहे की 88,000 कोटी रुपये तुम्ही देणं आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या. हे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा छळ व्हायले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे. आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत, खूप आर्थिक अडचणी 6 महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमचं हे निषेध व्यक्त करायले आणि जर याच्यात जर हे मागणी आमची 8-15 दिवसात पूर्ण झाली नाही तर आम्ही मंत्रालयात धडक देऊन पूर्ण महाराष्ट्राचे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसणार आहेत. आज.